नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं एटी ब्लॉग्समध्ये. तर हा आहे आमचा DAY 1 ओडिसामधला. तर ओडिसामधलं नेचर एन्जॉय करत, इथल्या स्ट्रीट एन्जॉय करत आम्ही सगळे निघालो होतो कोणार्क सन टेम्पलला. तर कोणार्क सन टेम्पलला जाताना आम्ही इथली काही देवस्थानं करणार होतो. जसं की पहिलं देवस्थान म्हणजे श्री श्री पंचमुखी हनुमान मंदिर. जसं की आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये खूप सारे जागरूक देवस्थान आहेत, त्याप्रमाणेच इथेही काही जागरूक देवस्थान आहेत. त्यामधील एक म्हणजे हे श्री पंचमुखी हनुमान मंदिर. या मंदिराची विशेषता म्हणजे या ठिकाणी रामायणाशी संबंधित काही मूर्ती या बागेमध्ये स्थापन केलेल्या आहेत आणि या मूर्ती बघून आपल्याला रामायणाची आठवण ही नक्कीच होते. सध्या या मंदिराचा कारभार डॉक्टर देवेंद्रनाथ दत्ता चॅरिटेबल ट्रस्टच्या अंडर पाहिला जातो. या चॅरिटेबल ट्रस्टने श्री पंचमुखी हनुमान मंदिराची डागडुजी ही उत्तमरित्या पार पाडलेली आहे. श्री पंचमुखी हनुमान मंदिर हे एक जागरूक स्थान म्हणून नक्कीच ओळखले जाऊ शकते, कारण इथे गेल्यावर आमचा अनुभव हा वेगळाच होता. म्हणजेच कधी जर तुम्ही जगन्नाथपुरीला याल तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. One of the tourist spot म्हणून हे मंदिर खूप छान आहे व हे मंदिर नक्कीच बघण्यासारखे आहे. आता इथून पुढे आम्ही गेलो आमच्या पुढच्या देवस्थानाला भेट देण्यासाठी, म्हणजेच आम्ही इथल्या श्री रामचंडी देवीच्या मंदिरामध्ये गेलो. रामचंडी मंदिर कुशभद्रा नदीच्या काठावर एका ठिकाणी आहे, जिथे ती बंगालच्या उपसागरात वाहते. हे भारतातील ओडिशा राज्यातील पुरी जिल्ह्यातील कोणार्कपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. रामचंडी ही कोणार्कची प्रमुख देवता मानली जाते, तर काहींचे मत असे देखील आहे की ती सूर्यदेवांची पत्नी देवी मायादेवीच आहे. तसेच सर्वात परोपकारी म्हणून श्री रामचंडी देवीचे मंदिर ओळखले जाते. कोणार्क येथील सूर्यमंदिरापेक्षा हे निश्चित प्राचीन मंदिर आहे. स्थापनशास्त्राच्या दृष्टिकोनातून रामचंडीचे मंदिर महत्त्वाचे नसून धार्मिक दृष्टिकोनातून हे ओडिसातील एक प्रसिद्ध शक्तिपीठांपैकी एक आहे. तसेच इथे नवदुर्गांनाही स्थान देण्यात आलेले आहे. इथल्या मान्यतेनुसार असे सांगितले जाते की या ठिकाणी असलेले हे शिवलिंग श्री रामचंडी देवींनी इथे या ठिकाणी स्थापन केलेले आहे व या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठापना त्यांनी स्वतः केलेली आहे.
डे वनचा मुख्य स्पॉट म्हणजे हा कोणार्क सन टेम्पल. तर या जाणून घेऊया या कोणार्क सन टेम्पल विषयी. कोणार्क येथील सूर्यमंदिर हे 13व्या शतकात बांधलेले हिंदू मंदिर असून याची निर्मिती राजा नरसिंहदेव यांनी केलेली होती. हे मंदिर ओडिसा राज्याच्या कोणार्क गावामध्ये असून ते युनेस्कोचे एक जागतिक वारसा स्थान आहे. हे मंदिर पुरीपासून 35 किलोमीटर तर भुवनेश्वरवरून 65 किलोमीटर अंतरावर आहे. प्रचंड 12 चाके असलेला सूर्यरथ आणि त्याला जोडलेले 7 घोडे अशी या मंदिराची स्थापत्याची कल्पना आहे. येथे असलेले सूर्यरथाची कल्पना ही अन्य कोणत्याही सूर्यमंदिरात दिसत नाही. येथे असलेल्या सर्वच वास्तू शिल्पकलांनी सुशोभित सजलेल्या आहेत. हे मंदिर सूर्यदेव यांना समर्पित होते, ज्यांना स्थानिक लोक बिरंची नारायण म्हणून संबोधित करायचे. या कारणामुळं या प्रदेशास सूर्यक्षेत्र किंवा पद्मक्षेत्र म्हटले जायचे. एका पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांचा मुलगा साम यांना त्यांच्या शापामुळे कुष्ठरोगाचा त्रास झाला होता. साम यांनी मित्रवन येथील चंद्रभागा नदीच्या समुद्राच्या संगमावर कोणार्कमध्ये 12 वर्ष तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येतून त्यांनी सूर्यदेवांना प्रसन्न केले. सूर्यदेव सर्व रोगांचा नाश करणार होते. सूर्यदेवांनी सामचा आजार बरा केला होता. त्यानुसार सामने सूर्यदेवाचे मंदिर बांधायचे ठरवले. साम याचा आजार बरा झाल्यानंतर चंद्रभागा नदीत स्नान करून त्यांनी सूर्यदेवाची मूर्ती स्थापन केली. ही सूर्यदेवाची मूर्ती त्याच भागातून देवशिल्पी श्री विश्वकर्मा यांनी बनवली होती. साम यांनी आपल्या बांधलेल्या मित्रवनमधील मंदिरात ही मूर्ती स्थापन केली. तेव्हापासून हे स्थान पवित्र मानले जाते. सूर्यदेवाला ऊर्जा आणि जीवनाचे प्रतीक मानले जाते. कोणार्कचे सूर्यमंदिर रोगांचा उपचार आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. कोणार्कचे सूर्यमंदिर ओडिसातील 5 महान धार्मिक स्थळांपैकी एक मानले जाते, तर पुरी, भुवनेश्वर, महाविनायक आणि जाजपूर हे इतर 4 स्थळे आहेत. कोणार्क सूर्यमंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या पायथ्याशी 12 चाकांच्या जोड्या आहेत. खरं तर ही चाके अद्वितीय आहेत, कारण ती वेळ देखील सांगतात. या चाकांच्या सावल्या पाहून दिवसाचा अचूक वेळेचा अंदाज हा आपण लावू शकतो. कोणार्क सन टेम्पल केल्यानंतर आम्ही सगळे इथून पुढे गेलो ब्लू फ्लॅग असलेल्या एका बीचवरती, म्हणजे चंद्रभागा बीचवरती. चंद्रभागा बीच हा भारताच्या ओडिसा राज्यातील पुरी जिल्ह्यातील कोणार्कच्या सूर्यमंदिराच्या पूर्वेस 3 किलोमीटर अंतरावर आहे.
कोणार्कच्या किनाऱ्यावरील चंद्रभागा समुद्र किनारा हा ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र मिळवणारा भारतातील पहिला बीच ठरला आहे. ब्लू फ्लॅग म्हणजे सर्वात स्वच्छ किनारपट्टी असलेला किनारा. पूर्वी चंद्रभागा हे कुष्ठरोगांसाठी नैसर्गिक उपचाराचे ठिकाण म्हणून ओळखले जात असे. सामच्या कुष्ठरोगाचा उपचार याच ठिकाणी झाला अशी ही इथली मान्यता आहे. अशा प्रकारे आम्ही आमचा DAY 1 4 ठिकाणी फिरून मस्त एन्जॉय केला, ज्यामध्ये आम्ही इथला सनसेट देखील एन्जॉय करत करत परतलो होतो आमच्या मेन डेस्टिनेशनला म्हणजे जगन्नाथपुरीला. I hope तुमच्या सगळ्यांना आमचा DAY 1 आवडला असेल, तसंच इथली माहितीसुद्धा आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा AT ब्लॉग्सला. स्टे ट्यून रहा मेन व्हिडिओसाठी.